Hello friend, welcome to my new blog. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. मित्रांनो, आज आपण ही कौलं काढणार आहोत या घरावरची. ही जी जेवढी कौलं दिसत आहेत ती काढणार आहोत. आणि मी आता आहे घरावरती आणि नाश्ता वगैरे झालेला आहे आणि सकाळचे वाजलेले आहेत 9:45 आणि ऊन पण जोरात लागायला सुरुवात झालेले आहे 10 वाजता. तर चला मित्रांनो, आज पटापट कौलं काढायला घेऊया आणि तेव्हाच आपल्या घराचा जो फाउंडेशन वगैरे असतो दगड बांधकामाचा तो काढता येईल. तर आज ही पूर्ण कौलं काढून घेऊया. तर चला मित्रांनो, हा ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, 2 दिवस काही ब्लॉग बनवला नाही, थोडासा तब्येत पण खराब झालेली, दवाखान्यात गेलो. बघू शकता इकडे साईडला स्क्रीनशॉटमध्ये. तर जरा दगड वगैरे मी घेतलेल्या चढवल्या धशीने, क्रेट दगडी. तर त्यांनी जरा अस्वस्थ पण आलेला, हातपाय वगैरे दुखत होते. तर दवाखान्यातून आलो, 2 दिवस जरा आजारी होतो. तर चला मित्रांनो, आज ब्लॉग बनवू असा वाटला तर कौला आज उतरवून घेऊ, त्याचा ब्लॉग बनवूया असा वाटला तर ब्लॉग बनवायला घेतलेला आहे. तर चला मित्रांनो, तर मित्रांनो घरावरनं व्ह्यू बघू शकता खालचा पूर्ण डोंगर आणि शेत आहे तिथे. आणि मित्रांनो, इथे शेंगाचं झाड आहे, तर शेंगा पण आहेत त्याला बघू शकता. तिथे जवळ गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन. तर मित्रांनो, ह्या बघू शकता शेवग्याच्या शेंगा एकदम हाताजवळच आहेत आणि तिकडे खूप सारे आहेत, तिकडे पण खूप सारे आहेत बघू शकता. खाली दिसत असतील का नाही त्या बघा दिसत आहेत, या बघा खूप साऱ्या लागलेल्या आहेत. तर आत्ता ही फांदी तोडायला लागेल मित्रांनो, कारण काही घरावर येईल. त्या बघा वरती पण आहेत. आणि एवढी काही कौली आपले कौलं काढून झालेले आहेत. तर आता ही काढून आपल्याला उतरायचं आहे लवकरच खाली आणि ऊन पण खूप झालेलं आहे. तर लवकरात लवकर काढूया कौलं आणि उतरूया. फायनली कौलं आणि रिपा वगैरे काढून झालेले आहेत. आणि कौलं बघू शकता, कौलांचा पसारा किती आहे इकडे इकडे. आणि आत्ता 1 वाजलेला आहे, तर आता जेवण वगैरे घेऊया. आणि जेवण उठल्यानंतर सावली पण थोडी होईल, म्हणजे ऊन खाली होईल, मग हे वास वगैरे काढून घ्यायला लागतील. आणि मित्रांनो, कोंबडी बघू शकता तिथे उन्हातच बसलेलं आहे, तर तिला पण उचलायला लागत. तर मित्रांनो, आत्ता सध्या म्हणजे घरामध्येच आणि घराच्या इथं म्हणजे जेवणाला पडवी होती ती मोडली आता आणि आपला घर इथे होणार आहे. आणि हा आपला छोटासा हॉल आहे, डायरेक्टच हॉल होता. आणि तिकडे जेवणाला वगैरे पडवी बनवलेली. तर आत्ता आपण जेवण घेऊया आणि मग भेटूया सावली झाल्यानंतर. आणि सावलीमध्ये नंतर काम पण करायला जरा बरं वाटेल. तर चला मित्रांनो, भेटूया नंतरच.
तर मित्रांनो, आता रात्रीचे वाजलेले आहेत, 9 वाजलेले आहेत आणि मी ब्लॉग बनवलाच नाही, कारण की खूप ऊन पण होता आणि कामाची घाई झालेली, तर ब्लॉग बनवायला काय भेटला नाही आणि ब्लॉग आपण संपवलाच नाही. तर मी आत्ता ब्लॉग बनवतोय थोडासा. तर चला मित्रांनो, आता हा ब्लॉग आपण इथेच थांबूया. आणि मित्रांनो, हा ब्लॉग कसा वाटला तो मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मिळूया मित्रांनो अशाच इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.